ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा, श्री ऐका सत्यनारायणाची कथा. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्य. हा, अशी गाणी गावाक लागायची बुवा. बुवा मग गावात असल्यापासून तो गायनाचो छंद तेका. ह्या गाणं ऐकल्यान काय काय करायचं माहितीये तुम्हाला? तो मैगो माहिती आहे, मैगो, तो लव वालो मैगो, तेका मग गाणं म्हणायचो बुवा काय, श्रीहरी जगत पिता खैतरी स्पीकर वाजता. श्रीहरी जगत पिता खैतरी स्पीकर वाजता, खैतरी स्पीकर वाजता. चल रे मैयाळा मारूक जाऊया आता, चल रे मैयाळा मारूक जाऊया आता, चल रे मैयाळा मारूक जाऊया आता. काय एवढा आळा मारल्याने काय घरा गेले. तो आता बारीक दिसता तो असोच नाही, तो खंयची रडलो माहितीये, तर भाताच्या पेंडका खाली रडलेलो तो. म्हणता माझे लय पराक्रम आहे म्हणून असो रवलंय. तुमका माहिती नाही त्याचे पराक्रम. शाळेत काय करी माहिती हा, खिडकीच्या बेंचीकडे बसा, खिडकी वायल्या बेंचीकडे, आणि खिडकी वायल्या बेंचीकडे बसून काय करी, ती नाही कोंबडी रोवणीवर बसवतो माहिती आहे तुमका नाही. तर खिडक्याच्या बाजूक बसून काय करी माहिती हा, एकदा काय झालं, खिडकीच्या बसून बाजूक बसलो आणि बाहेर बघता, वाकान वाकान बघता, वाकान वाकान बघता. बाई म्हणतात, हे ऋत्विक सारखो खिडकीसून बाहेर काय बघतस? बाईंका सांगता, बाईन वाईट थांबा, कोंबडी कवाड घालता. कवाट म्हणजे अंडा, कोंबडी कवाड घालता, मालवणी भाषा कोंबडी कवाड घालता म्हटल्यावर बाई म्हणतात कोंबडी कवाड घालता त्याच्यात मोठा काय हा? कोंबडी ती कवाड घालतली. ह्यो गप रावायचा. तो बाईंका सांगता त्याच्यात मोठा काय, मग तुम्ही घालून देखवा. मरत आगत मारल्याने त्याका.